आकडं पडत.
हम्म.
मंडळी राम राम.
राम राम.
मी विठ्ठल बंडगर, गाव माझं रेवनाळ.
बर.
तू सरच टाकून.
आणि हे आमचे पडळकरवाडीचे ज्ञानू पडळकर मामा. ही मेंढी मी 2-3 वर्षा पाठीमागे यांच्या खाटामध्ये सोडली होती. तसंच तसंच ही मेंढरं त्यांचीच आहे, ते दिशक मेंढ्या आहे त्या. आणि ह्याची वंशावळ सिद्धनाथ गावचे केराप्पा शिंदे ह्या त्यांच्या बकऱ्याची वंशावळ आहे. आणि त्यांचा बकरा बी ज्ञानूमामाचा एक नंबर क्वालिटीचा आहे. बारीक बारीक टिपका आहे, ते तोंडाला चांगला आहे, लांबीला चांगला आहे बकरा.
बर.
म्हणून त्या बकऱ्यासाठी गाभ घालण्यासाठी मी ही मेंढी सोडली. आणि तसंच तसंच
दोन्ही गाड्या
तसंच या ज्ञानूमामाला मी एक प्रश्न विचारतोय, या अशा वंशाळ्याच्या अशा कपड्याच्या मेंढ्या ही कशा काय तुम्ही पैदास केली?
दिसत
बकऱ्यापासून झाल्या.
घरचं तुमचं बकरं होतं का मेंढ्या तशा होत्या?
ते तुमच्या बकरा होता.
बकरा तसा होता. आता मी बघतो इकडं पडकवाडी, खर्जे, इकडं खरा, खाली सिद्धनाथला गेलो, पण या अशा कपड्याचा अजून वाण मला दिसला नाही. तुम्ही वाण कसा काय जपत आला?
वाहन पहिल्यापासूनच होता, ते स्वतःच बकऱ्याचा झाला
म्हणजे पैदाशी
पहिल्यापासूनच.
पहिल्यापासून या पडकवाडी तुमच्याकडे अजून तुम्ही जतन करत आलाय.
हा
पण मामा मला काय म्हणायचं आहे, ही मेंढी जर पारखायची असेल तर काय काय त्याला बघावं लागेल?
हा हा. तोंड बघायचं, लांबीला किती आहे बघायचं, डोळ्याला
आणि डोळ्याला, कानाला. पण ह्या मेंढीचा वाण कसा म्हणायचा? टपळा, प्युअर टपळा.
हा
आणि लांबीला एवढंच पाहिजे का अजून लांब पाहिजे होत?
लांबीला बी पाहिजे.
चालतंय. हे नाक बारीक पातळ पाहिजे, कपाळाला बारीक पाहिजे. बर. आणि तुमच्या खांडामध्ये अशी मेंढी आहे का जसं बकरं दावल तसे एखादी मेंढी आहे का तसं बकऱ्यासारखी सुगळ पण चालते?
आहे ते आहे.
पुढं दावा बघू. जसा बकरा दावल तसा मेंढी.
डफळी. डफळी मेंढी तर डफळी. डफळी तर.
बघा, हे बकरा आहे त्यांचा. आता सध्या 2-2.5 लाखाला याची मागणी आहे, तरी हे देऊ शकत नाही. अशी मेंढी. मामा, ह्या मेंढीचं वाण काय म्हणायला लागेल?
हे का
टपळा, प्युअर टपळा. बर. हे असं वाण, हे कलर कुठला म्हणायचा?
डफळा डफळा.
डफळा म्हणजे तांबडा कलर सारखा. ही मेंढी जसं बकरं जाऊ तसं होतंय म्हणायचं.
बर बर बर.
मंडळी, या आपल्या ध्यानू मामानं थोडक्यात माहिती दिली. ध्यानू मामाचा मी आपल्या चॅनलला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.
राम राम.